व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मॅगी. मॅगी लहान आणि मोठे दोन्ही पण खाऊ शकतात आणि दोन्हींना पण आवडते, त्यामुळे आपण झटपट मॅगी बनवणार आहोत. मॅगी साध्या पद्धतीने पण बनवतात आणि कांदा टोमॅटो टाकून पण बनवतात, पण आपण साध्याच पद्धतीने बनवणार आहेत. मॅगी बनवण्यासाठी मी इथं मॅगीचं पॉकेट आणलेलं आहे. इथे दोन मिनिट दिलं असलं तरी दोन मिनटात नाही, पाच मिनटं लागतात मॅगी बनवायला. आता मी मॅगीचं पॉकेट कट करून घेते या आणि पातेल्यामध्ये पाणी गरम करायला मांडते. तोवर आपल्याला मसाल्याची पुडी फोडून घ्यायची आहे. तर आपल्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मॅगी मसाल्याची पुडी टाकायची आहे. आता इथे आपल्याला उकळी आलेली दिसते पाण्याला, त्यामध्ये आपल्याला आपली मॅगी टाकायची आहे आणि ती पाच मिनटं छानपैकी शिजवून द्यायची. आता आपली छानपैकी मॅगी शिजत आलेली आहे. तुम्ही बघता इथे मी इथे कट करून मॅगी टाकलेली नाही आहे, कारण की मला कट केलेली मॅगी आवडत नाही, अशी लांब लांब मॅगी ठेवलेली आवडते. आणि ही आता आपल्याला ताटात काढून घ्यायची आहे. अशा छान प्रकारे आपली मॅगी तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय.